शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आकाश रूममध्ये असताना आजी आणि माधवराव येतात. आजीला आता आकाश बसायला सांगतो आणि त्याच वेळेला माधवराव म्हणतात की खरंच हे काय झालं ना मलाही कळलेलं नाही, हे नेमकं कोणी केलं हे याचाही तपास लागलेला नाही अजून. तेव्हा आता आजी म्हणते की हो ना, इतकं सगळं चांगलं कार्य सुरू होतं, आपण भूमीपासून सगळं लपवून तिला सगळं आठवून देण्याचा प्रयत्न करतोय, पण या सगळ्या चांगल्या कार्यामध्ये मिठाचा कडा कोण घालतंय ना खरंच कळत नाहीये, नेमकं कोण करतंय हे सगळं ते असं आजी त्याला विचारत असते. त्याच वेळेला आकाश शांत बसतो आणि त्यानंतर तो अभिजित आणि पौर्णिमा यांचं नाव घेतो. आता अभिजित आणि पौर्णिमा यांचं नाव घेतल्यानंतर दोघांनाही म्हणजेच आजीला आणि माधवरावांना धक्का बसतो. आकाश म्हणतो की हे सगळं अभिजित आणि पौर्णिमा यांनीच केलेलं आहे, मला माहिती आहे, कारण भूमीला त्रास देण्याचा प्रयत्न हा त्यांचाच असतो. तेव्हा माधवराव हे बघतच राहतात. आकाश म्हणतो की मला त्या दोघांचा खूप राग आलेला आहे, मी तर त्या अभिजितची कॉलर धरून त्याला जाब विचारणार आहे. तेव्हा आता माधवरावांना आकाश म्हणतो की सॉरी बाबा, मी हे सगळं तुमच्या मुलीबद्दल बोलतोय, मला माहीत आहे, पण माझा नाईलाज आहे. तेव्हा माधवराव म्हणतात की हो मला माहिती आहे आकाशराव, तुम्ही प्लीज सॉरी वगैरे म्हणू नका, माझंच नाणं खोटं आहे ते मला माहीत आहे, म्हणूनच मी तुम्हाला बोलतोय. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की हो, या सगळ्याला आता मी एक वेगळंच वळण देणार आहे, बघतो मी त्या अभिजितला, त्याला विचारतो की हे सगळं का करतोयस तू, तुझा जर माझ्यावर राग आहे ना तर तो भूमीवर का काढतोय तू, हे सगळं मी त्याला विचारतो. तेव्हा मग आता माधवराव म्हणतात की नको नको आकाशराव, तुम्ही असं काही करायला जाऊ नका, कारण या सगळ्यामुळे खूप प्रॉब्लेम होऊ शकतो, लग्नघर आहे हे. आजी म्हणते की हो बरोबर आहे, लग्न आहे, शुभकार्य आहे, त्याच्यात विघ्न नको आणि उगीचच लग्नामध्ये वाद व्हायला नकोत. तेव्हा माधवराव म्हणतात की आजीचं म्हणणं अगदी खरं आहे, कारण कसं आहे ना आकाशराव, तुम्ही जाल आणि त्या अभिजितला जाब विचाराल सगळ्यांमध्ये, तर या सगळ्यामध्ये आपल्याकडे काही पुरावा देखील नाही आणि भूमीला तर उगीचच काहीही वाटू शकतं. भूमीचा आधीच तुमच्यावर राग आहे आणि तुम्ही जर पौर्णिमाच्या म्हणजे तिच्याच बहिणीच्या नवऱ्याची कॉलर धरलात तर तिला ते आणखी वेगळं वाटू शकतं, त्याचा आणखीनच गैरसमज होईल, म्हणूनच आपण हे सगळं करायला नको. सध्या सगळ्या गोष्टी शांत सॉर्टेड होऊ देत, मग नंतर बघता येईल काय करायचं ते. सध्या तरी आपल्या घरात आनंदाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे लग्न कार्यामध्ये असली विघ्न नकोत, आपण नंतर बघूया काय करायचं ते. तेव्हा माधवरावांनी बोलल्यानंतर आजी म्हणते की हो मलाही तेच वाटतंय, आकाश यांचं म्हणणं बरोबर आहे, आपण सध्या काहीही बोलायला नको, कारण भूमीचं आता जे काही चालू आहे त्याला आपल्याला माहीत आहे काय करायचं ते. अशा गोष्टी तिच्यासमोर आल्या तर पुन्हा घडणार आणि पुन्हा तिला काहीच माहीत नाही की अभिजितचा भूतकाळ काय आहे. अभिजित हा तिच्या नजरेमध्ये चांगलाच आहे, म्हणूनच जर काही तिने पुन्हा विचारलं तर आपल्याला त्याचा भूतकाळ सांगता येणार नाही, कारण भूमीला त्या सगळ्याची आपल्याला जाणीव करून द्यायचीच नाही आहे, म्हणूनच आपल्याला हे सगळं सांगता कामा नये. सध्या तरी आपण जरा शांतच बसलं पाहिजे.
असं आजीचं मत असतं. त्याच वेळेला आता पौर्णिमा ही वैतागत असते. ती म्हणते हे सगळं कोणी केलं काहीच कळत नाहीये, आपण पूर्णपणे प्लॅनिंग केलं होतं, नेमका आयत्याच वेळेला तो आकाश तिकडे तळमळला आणि मध्येच काहीतरी झालं. तेव्हा अभिजित म्हणतो की अगं हो पौर्णिमा, जरा शांत बस, जास्त बडबडलीस कोणीतरी ऐकलं तर उगीचच आपण अडकायचो. तितक्यात तिथे आकाश येतो. आकाश त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणतो की काय रे, कुठे अडकायचं म्हणतोयस तू? तेव्हा लगेच अभिजित हसत हसतच म्हणतो की अरे अडकायचे म्हणजे आपण लग्नबंधनात अडकलो असं मी म्हणतोय. तेव्हा आकाश म्हणतो की अरे लग्नबंधनात अडकत नसतो रे, ते पवित्र बंधन असतं, त्याच्यामध्ये आपण बांधलं गेलोय असं म्हणायचं होतं का तुला? तू अडकलो हा शब्द वेगळ्याच कारणासाठी वापरल्यास मला कळलंय. तेव्हा आता अभिजित हसतच म्हणतो की अरे नाही, त्याचबद्दल बोलत होतो मी, आपण नाही का म्हणतो की लग्नाच्या बेडीत अडकलो, तशाच प्रकारचं अडकणं आहे. तेव्हा आकाश म्हणतो की हो, लग्नाच्या बेडीत तर अडकतातच, पण तुम्ही जे काही केलं नाही त्याच्यामुळे तुम्ही वेगळ्याच गोष्टीत अडकणार होतात याची भीती तुम्हाला वाटते, मला सगळं कळतंय. तेव्हा आता आकाश म्हणतो की तुला काय वाटतं रे, मी पूर्वीचा आकाश आहे का की तुझ्या सगळ्या गोष्टींवर मी विश्वास ठेवेन? नाही, मला माहिती आहे तुम्ही दोघांनी काय केले ते, आणि म्हणूनच माझा तुमच्यावर अजिबातच विश्वास नाही आहे. तेव्हा मग लगेच अभिजित बोलून दाखवतो, अरे आकाश प्लीज असं करू नकोस. तेव्हा आकाश म्हणतो की नाही नाही, तुम्ही जे काही करताय ना ते पूर्ण जाणीव आहे मला. तितक्यातच आता पौर्णिमा म्हणते की आकाश जिजू, आणि आकाश तिला ओरडत म्हणतो की एक मिनिट, मी तुझ्याशी बोलतोय का? मी अभिजितशी बोलतोय ना, आणि मी माझ्या भावाशी बोलतोय, तर तू कशाला मध्ये बोलतेस आमच्यामध्ये? तेव्हा लगेच पुढे पौर्णिमा त्याला सॉरी असं म्हणते. तेव्हा आकाश म्हणतो की you better be, तू शांत राहा, मला माझ्या भावाशी बोलायचं आहे. तेव्हा आकाश पुढे त्याला म्हणतो की हे बघ, या ज्या गोष्टी आहेत ना तू मला तो आता सांगू नकोस, मला चांगलंच माहिती आहे की तुमच्या दोघांच्या मनात नेमकं काय आहे आणि चांगला प्रसंग आहे म्हणून तुम्ही दोघं सुटत आहात आता माझ्या तावडीतून, नाहीतर एकदा की मला तुमच्या दोघांच्या विरोधात पुरावा सापडला की मग बघा मी काय करतो ते. सध्या माझ्याकडे काही पुरावा नाही आहे ना, म्हणून मी गप्पच बसलोय. जेव्हा पुरावा येईल ना तेव्हा मी बघतो की काय व्हायचंय ते. आणि हो, इथून पुढे लक्ष ठेवा काहीही वागताना, माझी तुमच्यावर नजर असणार आहे. भूमी सगळ्यांना जेवणासाठी बोलवत असती, पानं वाढलेत चला असं म्हणते. तितक्यातच तिथे आता आकाश म्हणतो की चला, तुम्हा दोघांना भुका लागल्या असतील ना, नाही म्हणजे आज तुम्ही खूप काम केले, दमले असाल ना, आणि तुम्हाला तुमच्या कर्माची फळं तर चाखायला नाही मिळत, कारण ऐनवेळेला मी मध्ये आलो ना आणि ते तुमचं कर्म मी पूर्ण होऊ दिलं नाही. काळजी करू नका, पण आता जेवणासाठी तरी आहेच ना काम, मग जा जेवा, तुम्हाला मेहनत करून भुका लागल्या असतील ना, पण त्या मेहनतीचं फळ मात्र मी मिळू देणार नाहीच असं म्हणून ते दोघंही तिथून निघून जातात आणि आकाश रागाने बघत असतो. तर हे सगळं तिथून उभं राहून रागिणीने पूर्णपणे ऐकून घेतलेलं असतं. तर सगळ्या जणांना भूमी आवाज देत असते आणि म्हणत असते की चला रे जेवायला चला. आता पौर्णिमा आणि अभिजित येऊन बसतात, आकाश देखील त्यांच्या मागे येतो. नंतर मग आता भूमी जेवायला बसत नसते, तेव्हा आजी म्हणते की अगं भूमी तू का उभी आहेस, तू पण बस ना जेवायला.
आहेत बाकीचे सगळे, ते वाढतील. तेव्हा मग आता लगेच पुढे निलांबरी म्हणते की अगं हो खरंच तू बस, कारण कसं आहे ना इथे नोकर चाकर किती आहेत बघ ना, तू बस जेवायला, ते वाढतील आपल्याला, आपण काय मस्त बसून खायचं. तेव्हा लगेच माधवराव म्हणतात की अगं नीलू लगेच असं बोलू नये, नोकर वगैरे, सहाय्यक म्हणावं, असं म्हणून ते गप्प बसतात. नंतर आता भूमी म्हणते की नको, काय ना तुम्ही जर आमच्या मांडवात असतात तर मी जेवणाचा आग्रह केलाच असताना, म्हणून मी थांबतेय जेवायला वाढायला, तुम्ही थांबा. तितक्यातच आता तिथे आकाश येतो आणि म्हणतो की हो हो बरोबर आहे, मुलीकडच्या बाजूने जर भूमी तू असशील तर मुलांकडच्या बाजूने मी आहे ना आग्रह करायला, तर आपण जोडीने मिळून एकत्र जेवण वाढूया. त्याच वेळेला आता जोडीने हा शब्द म्हटल्यानंतर भूमी म्हणते की जोडीने नाही, एकत्र म्हणायचं आहे का तुला? तेव्हा मग आता भूमी म्हणते, त्यावर तो उत्तर देतो की जोडीने किंवा एकत्र एकच तर झालं ना गं. त्यानंतर भूमी म्हणते की नाही नाही, जोडीने आणि एकत्र हे दोन वेगवेगळे शब्द आहेत, त्याच्यामध्ये तू गल्लत करू नकोस. त्याच वेळेला आकाश म्हणतो की ठीक आहे, हवं तर मी या शब्दांचं लक्ष ठेवतो आणि शब्दांवरती व्यवस्थित लक्ष ठेवतो बोलताना, ठीक आहे. आणि त्याच वेळेला दोघंही आता एकमेकांकडे बघायला लागतात. आकाश म्हणतो की जरा एक मिनिट थांबा, हा एक स्पेशल पदार्थ आणायचा आहे मला, म्हणून तो आणण्यासाठी म्हणून मी जातोय. आता भूमी त्याच्याकडे लक्ष न देता जेवण वाढत असते आणि आकाशच्या त्या गोष्टीकडे सगळेजण लक्ष देत असतात. आकाश आता प्लेटमध्ये कटलेट घेऊन येतो. त्याच वेळेला आता कटलेट घेऊन आल्यानंतर भूमी ही त्याच्याकडे बघतच राहते. आकाश सगळ्यांसमोर उभा राहून म्हणतो की ढंटडन खमंग कटलेट्स आणलेले आहेत मी. तेव्हा मग आता भूमी म्हणते की हे काय, आणि सगळेजण आता भूमीकडे बघायला लागतात. आकाशचं फेवरेट कटलेट असतं आणि भूमी त्याच्यासाठी नेहमी बनवत असते, म्हणूनच आकाश मुद्दाम तिला आठवण करून देण्यासाठी म्हणून कटलेट घेऊन येतो. कटलेट पाहिल्यावरती भूमी एकदम वाकडा चेहरा करते आणि त्याच वेळेला आकाशला मात्र त्यांच्या कटलेट्सची स्टोरी आठवत असते. भूमीने आकाशचा राग काढण्यासाठी कटलेट्स एकदा बनवलेले असतात. तेव्हा तो भूमीला विचारतो की काय झालं, तू असा चेहरा का करत आहेस? त्याच वेळेला मग नीलांबरी म्हणते की अहो आकाशराव, तुम्हाला माहीत नाही का? अरे तुम्हाला कसं माहीत असणार, भूमीला कटलेट्स अजिबात आवडणार नाहीत, तिला ॲलर्जीच आहे म्हणा ना कटलेटची. आता हे ऐकल्यानंतर आकाशला मात्र धक्का बसतो, कारण भूमीने आकाशसाठी कित्येक वेळा कटलेट्स बनवलेले असतात आणि जेव्हा आकाश रागवलेला असतो तेव्हा त्याला शोधून तिने कटलेट्स देखील स्वतःच्या हाताने भरवलेले असतात आणि आकाशने देखील तिला भरवलेलं असतं. त्याच वेळेला आता आकाश विचार करू लागतो की हे सगळं काय आहे, भूमी तर माझ्यासाठी प्रत्येक वेळेला बनवायची आणि तिला ते आवडत नाहीत हे तिने मला कधीच जाणवू दिलेलं नाही. असं सांगितल्यावर आता आकाशच्या डोळ्यामध्ये पाणी यायला लागतं. तो विचार करत असतो की आता हे सगळं काय आहे, भूमीने प्रत्येक वेळेला माझ्यासाठी किती त्याग केलेला आहे हे आठवून त्याच्या डोळ्यात पाणी येऊ लागतं. भूमी मात्र बाजूला जाऊन सगळ्यांना जेवण वाढायला लागते. आकाशच्या डोळ्यात खूप पाणी आलेलं असतं, ते डोळ्यातलं पाणी तो पुसतो आणि तिथून बाजूला निघून जातो. भूमीचं किंवा कोणाचंही त्याच्याकडे काहीच लक्ष नसतं. त्यानंतर आकाश डोळे पुसत निघून जातो आणि सगळेजण जीवनामध्ये व्यस्त असतात. आकाश आता तिथून निघून जातो. आजीचं मात्र त्याच्याकडे पटकन लक्ष जातं.
आकाश किचनमध्ये जाऊन रडायला लागतो आणि डोळे पुसतच उभा असतो. कटलेटचं ताट तो तसाच घेऊन येतो. तेव्हा आजी येते आणि म्हणते की आकाश बाळा, आणि आकाश पटकन आता आजीला बघून मिठी मारू लागतो. आजीलाही त्याला बघून रडायला येत असतं. आकाशला आजी म्हणते की बाळा, मला सगळं ठाऊक आहे, तुझ्या मनामध्ये नेमकं आता काय चाललंय ना मला सगळं कळतंय, तुझं समजतंय मला जी काही तुझ्या मनाची उलाढाल होतीये ती. तेव्हा आता आजी म्हणते की शांत हो, रडू नकोस, शांत हो. आकाश म्हणतो की आजी बघ ना कसं आहे, भूमीने इथेच उभं राहून शेकडो वेळा माझ्यासाठी कटलेट्स केले असतील आणि ते आम्ही दोघांनी मिळून खाल्ले होते ग. आज बघ ना नवीनच काहीतरी कळतंय की भूमीला कटलेट्स कधी आवडलेच नव्हते, मग तिने माझ्यासाठी प्रत्येक वेळेला कटलेट्स केले आणि खाल्ले देखील. तिला जर इतका त्रास होत होता तर तिने ते कधीही जाणवू दिलं नाही. माझ्या इच्छेसाठी तिने प्रत्येक वेळेला कटलेट बनवले आणि मी भरवताना ते तिने जाणवूनही दिलं नाही की ते तिला आवडत नाहीत. इतकं निस्वार्थी प्रेम मी कधीही पाहिलं नव्हतं कुठेच, जे भूमीने माझ्यासाठी केलंय. खरंच तिचं माझ्यावर खूप निस्वार्थी प्रेम आहे आणि आज खरं समजते की तिला ते आवडत नव्हतं. आणि माझं प्रेम मात्र किती स्वार्थी आहे गं, जे प्रत्येक वेळेला भूमीच्याच असण्याचा विचार करते. भूमी मला सापडलीच पाहिजे आणि भूमीचं माझ्यावर प्रेमच असायला पाहिजे, तिला सगळं आठवलंच पाहिजे, हा माझा स्वार्थच आहे ना गं. पण तिने मात्र प्रत्येक वेळेला निस्वार्थीच प्रेम केलं होतं. पण नाही, आता मी असं नाही करणार आहे, आता मी भूमीचा नेहमी विचार करणार. तेव्हा मग आता आजी म्हणते की आकाश बाळा, तुला कळलंय ना आता तुझं की तुझं काय चुकलं होतं ते, आता तरी तुला लक्षात आलं पाहिजे की भूमी तुझ्यावर खूप प्रेम करते, आत्ता फक्त ती ते विसरली आहे. तेव्हा आकाश म्हणतो की हो, भूमी आता विसरली आहे, ती आमचं प्रेम आणि आमचं लग्न पण विसरली आहे ना, पण आता मी मात्र शांत आणि स्वस्थ बसणार नाही, मी माझे प्रयत्न चालूच ठेवणार. तेव्हा आजी म्हणते की हो आकाश, तुझ्या प्रयत्नांना धार ठेव आणि मनामध्ये आशा ठेव, निराशा नको. प्रत्येक वेळेला आशेनेच काम कर, सगळं काही व्यवस्थित होईल आणि भूमीला नक्कीच एक दिवस सगळं काही आठवेल. तेव्हा आकाश म्हणतो की हो आजी, मी तू म्हणतेस ना तसंच करणार, मी आता भूमीला सगळं काही लक्षात आल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि हो, भूमीवर मीही निस्वार्थ प्रेम करण्याचाच प्रयत्न करेन आणि प्रत्येक वेळेला तिच्या प्रेमाला मी खरा उतरेन आणि प्रत्येक प्रसंगामध्ये मी तिच्यासमोर तोंड द्यायला उभा असेनच. तेव्हा आजी डोळे पुसत म्हणते की हो बाळा, तू सगळं करशील मला ठाऊक आहे, तुझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे आणि तुझ्या आणि भूमीच्या प्रेमावर पण पूर्ण विश्वास आहे. तेव्हा आकाश म्हणतो की आजी सगळं व्यवस्थित होईल ना गं? तेव्हा आता आजी म्हणते की हो सगळं होईल, चल आता आपण बाहेर जाऊया, सगळेजण आपली वाट बघत असतील ना, विचार करत असतील की तू इथे कशाला आला आहेस. तेव्हा आजी जात असताना आकाश तिला आवाज देऊन थांबवून म्हणतो की आजी, आता मानसी आणि पौर्णिमाचा आपण गृहप्रवेश करणार आहोत बरोबर ना, मग त्यानंतर भूमी तिच्या घरी निघून जाणार ना? तेव्हा आकाशला आजी म्हणते की हो बाळा, भूमी घरी निघून जाणार आहे.
तेव्हा आता हे ऐकून आकाशला खूपच वाईट वाटतं, त्याला पुन्हा रडू येतं. आकाश म्हणतो की आजी सगळं थांबणार मग. तेव्हा आजी म्हणते की काहीच काळजी करू नकोस बाळा, आपण प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी नवीन शोधूयाच. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता उखाणा घेण्याचा वेळ आलेला असतो. आकाश उखाणा घेतो.
घड्याळात वाजले 6, आमचं लग्न झालं पहा, लग्न करण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. आता भूमी हसत म्हणते की हा कसला उखाणा आहे, बालवाडीची कविता पण याच्यापेक्षा छान असते. तेव्हा मग तो म्हणतो की ही उखाणा म्हणजेच 2 ओळींची कविता असते ना. ती म्हणते की हो, पण हे सगळं लहान मुलांचं गाणं वाटतंय, बालिशपणा वाटतोय हा सगळा. खरं तर उखाणा म्हणजे लग्नात घेतलेला उखाणा हा पुढच्या आयुष्याची जबाबदारी असतो. वयाच्या एका वळणावर स्वतःचा बालिशपणा जरासा बाजूला ठेवून मॅच्युअर आणि प्रगल्भ होण्याची गरज असते. असं म्हटल्यावर सगळे तिच्याकडे बघतच राहतात. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.